चाकूर पंचायत समितीतील लाखोचा आरओ धुळखात, 2 वर्षापासून एक थेंबही नाही पाणी. जनतेच्या पैशावर निष्काळजीपणाचा डल्ला आहे, अधिकाऱ्यांचं मात्र मौन आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर पंचायत समितीमध्ये तब्बल 2,98,700 रुपये खर्च करून 15व्या वित्त आयोगाच्या सेस फंडातून आरओ फिल्टर बसवण्यात आलं होतं. दिनांक 6 जुलै 2022 मध्ये दिलेला आहे. उद्देश होता पंचायत समितीतील कर्मचारी आणि येणाऱ्या नागरिकांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं. पण 2 वर्ष उलटून गेली तरी त्या आरओमधून एक थेंबही पाणी मिळालं नाहीये. तो आरओ आजही पंचायत समितीच्या आवारात धूळ खात पडलेला आहे. इतका मोठा खर्च करूनही ना पाणी मिळालं ना जनतेचा उपयोग. मग प्रश्न असा आहे की प्रकल्प जनतेसाठी होता का फक्त दाखवण्यासाठी? 80 लिटरचा वॉटर चिलरही त्यामध्ये बसवला गेलाय, पण तो सुद्धा वापराविना पडून आहे. दरम्यान या 2 वर्षात वरिष्ठ अधिकारी, गट विकास अधिकारी आणि अनेक विभागाचे अधिकारी नियमितपणे पंचायत समिती आले, पण लाखो रुपयाचा हा आरओ त्यांच्या नजरेआड कसा राहिला? जनतेच्या पैशाचा हा अपमान नाही का? निष्काळजीपणाचा हा डल्ला नाही का? आज जनता विचारते आहे, चाकूर पंचायत समितीतील लाखोचा आरओ धूळ खात का आणि अधिकाऱ्यांचं मौन का? हे मौन तोडलं पाहिजे, कारण प्रत्येक थेंबाचा हिशोब जनतेला हवाय. चला तर पाहूयात सविस्तर बातमी. ही बघा, ही दृश्य चाकूर पंचायत समितीचं हे खरा चेहरा, जिथे संपूर्ण तालुक्यातून लोक येतात, गावागावातून आशा घेऊन, काहींचं काम, काहींची विनंती, काहींचा अर्ज आणि त्यात असते तहानही पाण्याची सुविधेची. पण ही सुविधा बघा कशी गंजली आहे. लाखोंचा आरओ आज धुळीत पुरलाय. गंजलेली बॉडी आणि 2 वर्षाचा गंभीर निष्काळजीपणा. हा आरओ जनतेच्या पैशातून बसवला गेला होता. म्हटलं होतं शुद्ध पाणी मिळेल, चांगली सुविधा मिळेल, पण मिळालंय काय तर धूळखात पडलेला आरओ. किती अधिकारी आले इथे, गटविकास अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, विविध विभागांचे दौरे, या सगळ्यांच्या समोर हा आरओ असाच पडून होता, पण कोणाच्या नजरेला दिसलाच नाही. हे फक्त मशीन नाही, ही जनतेच्या पैशाच्या, जनतेच्या हक्काची थेट थट्टा आहे. गावागावातून येणाऱ्या लोकांना पाण्याची सुविधा मिळायला हवी होती, पण इथे आहे धूळ खात पडलेला आरओ. हा आरओ आज प्रश्न विचारतोय, माझ्यावर खर्च झालेला लाखो रुपये कोण समजवणार आणि जनतेला न मिळालेला पाणी कोण देणार? चाकूर पंचायत समितीतील हा धूळखात पडलेला आरओ व्यवस्थेच्या निष्काळजीपणाची सर्वात मोठी साक्ष देत उभा आहे. हे दृश्य पाहिल्यानंतर आता तरी प्रशासन जागा होईल का आणि लोकांना स्वच्छ आरओचं पाणी मिळेल का, हे मात्र बघावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह, चाकूर.